नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 23 जुलै 2025. संपूर्ण महाराष्ट्रातच हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. सविस्तर माहिती पाहूयात, काय आज काय मिळाला हळदीला बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1940 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,425 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,350 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 174 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1114 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,390 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 77 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला हळदीला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. सांगली राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,250, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,080 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,290 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,500 रुपये.